पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो, प्राणी जात, असं म्हणत सकल विश्वाच्या कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. आजही ज्या युगपुरुषाचे नाव ऐकल्यावर प्रत्येक आईला असे वाटते की माझ्या पोटीही असाच पुत्र जन्माला यावा, असे इतिहासातील सर्वोत्तम पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजही ज्या राजपुत्राचे नाव ऐकल्यावर आपल्या तरुणांमधील रक्त खवळून उठते व ज्यांनी आपल्या जगण्यामधून दाखवून दिले की आम्ही चुकून सुद्धा मुंगीच्या वाटेला जात नाही, पण जर आमच्या वाटेला कोणी आले तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा मागे पुढे बघत नाही, असे जगाला दाखवून देणारा सर्वोत्तम राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. रयत राजा करिता नाही तर राजा रयते करता असतो, असे आपल्या अधिकाऱ्यांना निक्षून सांगणारे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. भारताचे संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शुद्ध हवा, पाणी, ऋतू हाची विवाहाचा मुहूर्तू, बाकी सगळे झंझाट फालतू, या शब्दातच खरा विज्ञानवाद जगासमोर आणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांना प्रथम मी वंदन करतो. नमस्कार, माझे नाव शिवराज रणजित काळे. मी इयत्ता सहावी एक मध्ये शिकतो. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे मी कोण होणार. अगदी लहानपणापासूनच आपल्या सर्वांना विचारला जाणारा एक सर्वसामान्य प्रश्न म्हणजेच काय मग तू मोठा होऊन कोण होणार? मी कोण होणार यावर आमच्या घरात बरीच खलबत चालायची. पाहुण्या रावळ्यांनी तर हा प्रश्न जणू पाठच केलाय की काय असं वाटायचं. मनापासून बोलायचे की बोलायचे म्हणून बोलायचे माहित नाही, पण या प्रश्नाचे उत्तर नेहमी वेगळंच. हो वेगळंच, कारण तेव्हा मी लहान होतो ना. धोनीला बॅटिंग करताना पाहिले की आपण सुद्धा बॅटिंग करावी, क्रिकेटर व्हावं असं वाटायचं. शाळेतील मित्रांच्या खोड्या पाहून डॉक्टर होऊन सर्वांना इंजेक्शन द्यावंसं वाटायचं. कधी इंजिनियर होऊन टुमदार इमारती बांधावंसं वाटायचं. कधी देशरक्षणासाठी शत्रूशी दोन हात करता यावे म्हणून सैनिक व्हावंसं वाटायचं. कधी ज्ञानसंस्काराचे पूल बनून शिक्षणाच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावे, तर कधी उद्योगपती होऊन बेरोजगारांना रोजगार द्यावा असं वाटायचं. अहो, अगदी मागच्या आठवड्यातील गोष्ट, मागच्या आठवड्यातील घडामोडी पाहून मला अंतराळवीर होऊन चांदो मामाकडे जावंसं वाटायचं. वाटते मज पंख लावून या उंच उंच जावे, वाटते मज पंख लावून या उंच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत दुनियेतुनी खाली डुंकुनी पहावे, खाली डुंकुनी पहावे. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पाडतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पाडतात, जी स्वप्ने तर ती असतात जी माणसाला झोपूच देत नाही, स्वप्ने तर ती असतात जी माणसाला झोपूच देत नाही. या स्वप्नात रममाण असताना पुन्हा तोच विषय आला, तू कोण होणार?
आता मात्र या प्रश्नाचे उत्तर एकच असेल. माझ्याकडे जिद्द असेल, चिकाटी असेल, कष्ट करण्याची ताकद असेल तर मी पाहिलेली स्वप्ने नक्कीच पूर्ण होतील. पण तेवढ्यातच शाळेतील भिंतीवर लिहिलेली ओळ आठवली. स्वतःसाठी जगलास तर मेलास, स्वतःसाठी जगलास तर मेलास, पण समाजासाठी मेलास तर खऱ्या अर्थाने जगलास, पण समाजासाठी मेलास तर खऱ्या अर्थाने जगलास. आणि खडकन माझे डोळे उघडले आणि तेव्हाच ठरवले की आपण सगळ्यात आधी चांगला माणूस व्हायचे, चांगला माणूस व्हायचे. माझी आई नेहमी सांगते, कुछ भी बन मुबारक है, कुछ भी बन मुबारक है, लेकिन पहले तू इंसान बन, लेकिन पहले तू इंसान बन. आम्ही सुधारलो, आम्ही सुधारलो असं म्हणणाऱ्या देशात माणूसच हरवला आहे. म्हणूनच कुणासारखे तरी होण्यापेक्षा कुणाला तरी माझ्यासारखे व्हावेसे वाटेल अशी ओळख निर्माण करण्यासाठी मला आधी चांगला माणूस व्हावंच लागेल. मला कल्पना आहे की माणूस बनणे अवघड आहे. वाढण्याआधी रुजावं लागतं, वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं. ज्या मातीने मला रुजवलं, फुलवलं, घडवलं त्या मातीच्या ऋणातून उतराय नको का व्हायला? सांगा ना. अहो, या एकविसाव्या शतकात वाटचाल करताना एकीकडे विज्ञानाची कास धरून उच्च शिक्षण घेऊन सुखाने राहणारा समाज शहरात तयार झाला आहे, तर दुसरीकडे खेड्यापाड्यात, झोपडपट्टीत जीवनाशी लढाई लढणारा कष्टकरी समाज राहतोय आणि त्यांचे दुःख कमी व्हावे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आज सांगायला अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, वीर बाजी पासलकर, आदरणीय संत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मातीचाच मी एक सुपुत्र आहे आणि या महापुरुषांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच मी या समाजासाठी झटणार आहे. कारण मला माहित आहे की चांगला माणूस चांगल्या मनाच्या व चांगल्या विचारांच्या जोरावर अख्खं जग जिंकू शकतो. म्हणूनच संकटाकाळी मी मोबाईलने शूटिंग करण्यापेक्षा मदतीचा हात देणारा माणूस बनेल. आज वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अशा परिस्थितीत मी माझ्या आई वडिलांचा आधार बनेल, त्यांच्या म्हातारपणाची काठी होईल, स्त्रियांचा आदर करेल, दीनदलितांचा आवाज दाबला जात असेल तर त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, शोषितांच्या हक्कासाठी बुलंद आवाज बनेल आणि अनेकांनी पाहिलेल्या या भारत मातेचे स्वप्न मित्रांना सोबत घेऊन पूर्ण करेल आणि तेव्हाच भारत मातेचा सुपुत्र म्हणून घ्यायला मला अभिमान वाटेल. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.